तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आजचा ब्लॉग खूप खास आहे, कारण आज माझ्या दोन मित्रांचा बड्डे आणि तो बड्डे सेलिब्रेशन मी कशा पद्धतीने साजरा केला ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघू शकता. आणि हा, त्यांच्याबद्दल आहे ना मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. एक मित्र जो आहे तो सामाजिक क्षेत्रात काम करतो आणि दुसरा मित्र आहे तो पत्रकार आहे, म्हणजे पत्रकार क्षेत्रात काम करतो. तर दोघं पण खूप छान आहेत आणि समाजासाठी झटतात आणि गोरगरिबांना मदतही करतात. तर असे माझे खास मित्र आहेत. चला तर वेळ न घालवता आपण ब्लॉगला सुरुवात करू. तर मित्रांनो, तुम्ही बघताय सचिन भाऊला फेटा घातला जातोय. भाऊला बड्डे विश केलं आणि केक चारला. आता तुम्ही सचिन भाऊचा बड्डे बघितला असेल. आता मी चाललोय समीर भाईला शुभेच्छा द्यायला. तर तुम्ही बघू शकता समीर भाईला बड्डे विश केलं, शॉल अर्पण करून आणि फुलांचा गुच्छ दिला. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. वाढदिवसानिमित्त मग काय, रात्री फुल धिंगाणा. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल बड्डे कोणत्या प्रकारे सेलिब्रेशन झाला. आता तुम्ही बड्डे तरी बघितला, पण कहाणीमध्ये अजून ट्विस्ट आहे. ते काय ट्विस्ट आहे तुम्हाला या ब्लॉगमध्येच कळेल. तर मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मॅचेस पाहण्यासाठी किंवा खेळण्यासाठी गेला असाल, पण माझ्या गावी एक अशी मॅच होती तुम्ही कधीही पाहिली नसेल आणि तुम्ही बघितलीही नसेल. तर मॅच अशी होती ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेल. चला तर वेळ न घालवता आपण ब्लॉगला सुरुवात करू. तर मित्रांनो, ट्रॉफी तुम्ही बघू शकता.
काय होत नाही.
काय नाही नाही एकच टोचावं लागतंय. बरोबर आहे का नाही सर?
ते पण टोचा काय नाही होत. सोळा पॉईंट रक्त आहे.
जे कोणी नाव नोंदणी करायचे राहिले, रक्तदान करायचे राहिले, त्यांना विनंती आहे रक्तदान करून घ्यायचं आहे. अकलूज टीम,
इकडून
आपण या ठिकाणी रक्तदान करून घ्यायचं आहे.
लय का बघा निघते.
तर मित्रांनो, तुम्ही पिच बघू शकता आणि लहान मुले खूप छान पद्धतीने काम करत आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही रान बघत आहे ते रान माझं आहे, म्हणजे माझ्या रानामध्ये मॅचा भरवल्या होत्या. थोडं तरी मी पुण्याचं काम केलं.
संस्था व महबूब अब्बास काजी युथ फाउंडेशन यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून दोन दिवसीय या ठिकाणी खुडूस चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज दिवस तिसरा. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक आहे बावीस हजार दोनशे बावीस रुपये व चषक. द्वितीय पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा व चषक. तृतीय पारितोषिक सात हजार सातशे सत्याहत्तर व चषक. चतुर्थ पारितोषिक आहे पाच हजार पाचशे पंचावन्न व चषक. या ठिकाणी नियम वाटे प्रत्येक टीमच्या पाच खेळाडूंनी रक्तदान करणं बंधनकारक होतं आणि ते सर्व खेळाडूंनी पार पाडलेलं आहे. सलग चार षटकार एक हजार एकशे अकरा रुपये. सलग चार चौकार एक हजार एकशे अकरा रुपये. सलग चार विकेट एक हजार एकशे अकरा रुपये. मॅन ऑफ the match एक हजार एकशे अकरा रुपये. मॅन ऑफ the series एक हजार एकशे अकरा रुपये. सदर सामने विनामूल्य खेळवले जात आहेत. कोणतीही प्रवेश फी नाही. भरगच्च या ठिकाणी बक्षिसांचा खजाना आहे. खुडूस चषक दोन हजार पंचवीस वर्ष पहिले. सर्व Cricket रसिकांना, स्पर्धकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी चॅनल लाईक सबस्क्राईब करायचं आहे. लाईव्ह स्ट्रीमिंग तुम्हाला या ठिकाणी थोड्याच वेळात लिंक दिली जाईल. आंखों देखा हाल, आंखों देखा हाल यूट्यूब पे ऋषि नवाड़े ट्वेंटी नाइन पे थोड़ी ही देर में आंखों देखा हाल आपको यूट्यूब चैनल पे दिखाई जाने वाला है. जो टीम या ठिकाणी नाणेफेक चालू आहे. पहिला सामना बघूया.
तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता, आता टॉसला सुरुवात झालेली आहे. दोन्ही टीमचे कॅप्टन आलेले आहेत.
शेख वस्त्रेला फेकलेला चेंडू थेट प्रेक्षक गॅलरीमध्ये. थोडक्यात वाचले दत्ताभाऊ जाधव.
दुर्घटना आधी दुर्घटनाग्रस्त नायक काही सूचना त्या ठिकाणी करतायत बॉलरला. बघा पुढील चेंडू अनिल माने टाकत आहेत आणि हा टाकलेला चेंडू नवा मानेने टाकलेला चेंडू भिरकावलेला आहे. गिनिगल शॉट, दोन धावा. गिनिगल शॉट दोन धावासाठी. चेंडू भिरकवण्याचा केलेला प्रयत्न आणि बघूया किती धावा निघतायत आणि चार धावा. चौकों की बरसात वेलापूर टीम की ओर से. पुढील चेंडू माधव टाकलेला फुलटॉस आणि गिनिगल शॉट, दोन धावा. पुढे अतिशय तगडा आव्हान आणि हा टाकलेला चेंडू बघूया महादेव त्यांच्या हातात जातो का, परंतु कोटाशी फिल्डिंग आणि हा टाकलेला चेंडू आणि पुन्हा एकदा मिसफील्ड झाले. केलेला चेंडू उचललेला आहे आता त्या ठिकाणी आणि सलमान यांनी हा कॅच सोडलेला आहे. अतिशय सिंपल असा कॅच त्यांच्या हातून सुटलेला आहे. त्यांचा आणि हा मारलेला चेंडू अनिल माने बघूया काय करतायत आणि लंबा तगडा छक्का जातोय. बघूया श्रीराम टेम्पलोस या ठिकाणी हे लक्ष कसं पार करताय शशिकांत काळे. हा मारलेला चेंडू शशिकांत यांनी मारलेला चेंडू अतिशय निर्णायक अतितटीची मॅच. एक धाव जाने माने हे पार शशिकांत काळे. ते पेटलेले आहेत आता त्यांना आठवण झाली दोन हजार आठ मॅचची, दोन हजार आठची मॅचची आठवण त्यांना शशिकांत काळे यांनी करून दिलेली आहे. बघूया आणि दुसरा सुद्धा मारण्याचा प्रयत्न. बघूया किती धावा निघतोय. पहिली धाव काढली, दुसरी धाव काढण्याचा प्रयत्न. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी शशिकांत यांच्याकडून. वेळापुरतून गोलंदाज सज्ज टाकलेला चेंडू भिरकावलेला, बघूया एक धाव काढलेली आहे आणि
आणि अशा प्रकारे फायनल मॅचा झालेल्या आहेत. आता बक्षीस वितरण होईल, ते तुम्ही पुढे बघू शकता.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आसरा संघ या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि चषक.
एक मिनिट. आणि ज्या टीमने प्रथम क्रमांक पटकवलेला आहे त्यांची थारने वरात काढली जात आहे, तुम्ही बघू शकता.